हे पहा, आता आपण डोशासाठी लागणारी चटणी करणार आहोत. ही चटणी जरा वेगळ्या पद्धतीची आहे, म्हणजे महाराष्ट्रीयन पद्धतीचीच चटणी आहे ही, साऊथ इंडियन चटणी नाहीये. तर हे मी तुम्हाला गॅसवर एक कढई तापत ठेवलेली आहे. आता मी गॅस चालू करते. त्यामध्ये मी घालणार आहे दीड चमचा तेल. स्टीलची कढई घेतलेली आहे, त्यामुळे कढई तापण्यापूर्वीच मी त्यात तेल घातले, कारण स्टीलची कढई तापल्यानंतर त्यात तेल घातलं की तेलाचा धूर होतो आणि तो वास सगळ्या पदार्थाला लागतो धुराचा, म्हणून कढई तापत ठेवले ठेवल्यास मी तेल ठेवले तेल घातलेलं आहे त्यात. तेल जरा छान तापलं की मग त्यामध्ये मी मिरची घालणार आहे. तेल चांगलं तापलंय, त्यामध्ये मी घालते मिरची. मिरचीचे पण मी तुकडे करून घेतलेले आहेत. अख्खी मिरची घालायची नाही, अंगावर उडू शकते. आणि ह्याच्यावर लगेच मी घातलेले आहेत त्यातला सात आठ लसूण पाकळ्या आणि साधारण एक इंच आलं. हे सगळं मी छान परतून घेणार आहे. मिरची बरोबर दुसरा कुठला तरी एक पदार्थ घातला म्हणजे मग मिरची असं अंगावर उडत नाही आणि मिरची शक्यतो तुकडे करून घालायची. लसणीचा थोडासा रंग बदलला की त्यामध्ये मी पुढचं इन्ग्रेडियंट घालणार आहे, तो म्हणजे उडदाची डाळ. फक्त एक टेबलस्पून उडदाची डाळ मी घेतलेली आहे. उड-, उडदाची डाळ तांबूस होईपर्यंत परतायची. उडदाच्या डाळीमुळं ही चटणी अशी छान खमंग होती. हे पहा, आता डाळ तांबूस रंगावर भाजून झालेली आहे. यामध्ये मी घालणार आहे एक टेबलस्पून पांढरे तीळ. तीळ जरा चटचट उडायला लागले की त्यामध्ये कच्चा टोमॅटो घातलाय मी. कच्चा म्हणजे हिरवा टोमॅटो घातलाय, तो छान शिजून द्यायचा हिरवा टोमॅटो.
ही चटणी जरा तिखटच करायची असती म्हणजे छान लागते. टोमॅटो किंचित मऊ झाला होईपर्यंत आपण हे परतणार आहोत. टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. आता मी ह्यात घालणार आहे अर्धी वाटी शेंगदाणे. म्हणजे मग हे मी भाजलेले शेंगदाणे घातले, तुम्ही कच्चे घातलेत तरी चालतील, काही हरकत नाहीये. ह्याच्याबरोबर आपण ते परतून घेतले की चांगले तळले जातात. शेंगदाण्यामुळे काय होतं, चटणी चांगली मिळून येते, म्हणून शेंगदाणे घालायचे. आता हे भाजून झालेलं आहे, मी हे बाजूला ठेवते. हे गार झालं की आपण मिक्सरमधनं काढणार आहोत आणि मिक्सरमधनं काढतानाच आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत. आता मी ही गॅस बंद करते आणि हे थोडं बाजूला ठेवते गार होईपर्यंत. हे पहा, चटणीचं जे आपण साहित्य छान परतून घेतलं होतं आणि गार करण्यासाठी ठेवलं होतं ते गार झाल्यानंतर मी त्यात चवीपुरतं मीठ घातलं आणि मिक्सरमधनं छान एकदम बारीक अशी चटणी वाटून घेतली. ही पाही, आता आपली चटणी तयार झाली डोशाबरोबर खायला. आता पुढची स्टेप आपण करणार आहोत डोसा भाजी. अगदी बाहेर जशी असती ना तशीच डोसा भाजी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता मी गॅस चालू करते आणि त्यामध्ये मी घालणार आहे साधारणपणे पाव वाटी तेल. बटाट्याच्या भाजीला तेल जरा छान भरपूर लागतं बरं का, तर बटाट्याची भाजी छान होते, नाहीतर मग ती अशी खमंग होत नाही, म्हणून तेल भरपूर घालायचं बटाट्याच्या भाजीत. हे पहा, आता तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी घालणार आहे. हे पहा, मोहरी तडतडायला लागली की त्यामध्ये आपण घालणार आहोत कढीपत्ता आणि त्यानंतर आपण घालणार आहे एक कांदा बारीक चिरलेला.
आता कांदा जरा मऊसर होईपर्यंत, तांबूस होईपर्यंत परतायचा आहे. आता ह्यामध्ये मी घातलेला आहे आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा मी घालते. तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मी घेतले आहेत सहा मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं. ही भाजी सुद्धा जरा झणझणीत अशी छान लागती म्हणून मी हे एवढं घेतलेलं आहे. मी हा मिरचीचा खरडा तयार करून ठेवला होता, तो आता ह्यात घालते. हा मी फोडणीत घातला नाही, कारण फोडणीत घातला की जरा ठसका उडतो त्याचा, म्हणून कांदा परतून घेतल्यानंतर मी हा घातलाय. आता तो पण छान परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईल. आता हे छान परतून झाला हा ठेचा पण ह्यामध्ये. आणि आता मी ह्यामध्ये हळद घालणार आहे. मी तेलामध्ये हळद का घातली नाही, तर बऱ्याचदा ती करपती, कारण आपल्याला कांदा आणि हा ठेचा जास्ती परतायचा असतो, म्हणून कांदा तांबूस झाला आणि ठेचा व्यवस्थित परतून झाला की मग मी ह्यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा, म्हणजे मिसळणीच्या डब्यात जो छोटा चमचा असतो तो अर्धा चमचा हळद घालणार आहे. आणि आता ह्यामध्ये मी घालणार आहे, मी सहा बटाटे उकडून स्मॅश करून घेतले. डोसा भाजीसाठी बटाटे स्मॅशच करून घ्यायचे, फोडी करायच्या नाही. आता हे मी सहा बटाटे इथे हे स्मॅश करून घेतले. हे प्रमाण सुद्धा मी तीन माणसांचं प्रमाण घेतलेलं आहे. तुमच्या घरात किती माणसं आहेत त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण बदललं तरी चालेल. साधारणपणे एका माणसाला दीड बटाटा असं मी धरते साधारणपणे, पण प्रत्येक घरात कोणाला भाजी जास्ती लागते कमी लागते त्या हिशोबाने तुम्ही बटाट्याचं प्रमाण वाढवू शकता.
हे पहा, आता हे मी व्यवस्थित परतून घेतलंय. ह्यामध्ये मी घालणार आहे मीठ. एक चमचा मीठ घालायचंय, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालेल. आणि ह्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण डोसा भाजी ही थोडीशी ओलसरच असते, म्हणजे मग ती आपल्याला डोसा म्हणजे मसाला डोसा जर करायचा असेल तर आपल्याला ती त्याच्यावर पसरता येते व्यवस्थित. फार नाही, अगदी पाव भांड पाणी ह्यामध्ये मी घातलंय. आणि बटाटे व्यवस्थित स्मॅश करून घेतलेले असल्यामुळं त्यात मसाला पण तो व्यवस्थित, म्हणजे जे काही आपण वाटण घातलं होतं ते व्यवस्थित मिक्स होतं. ह्या भाजीमध्ये मी साखर घातलेली नाहीये. तुम्हाला तुमच्या घरात आवडत असेल तर तुम्ही साखर घालू शकता, पण डोसा भाजीत शक्यतो साखर घालत नाही, ती अशी झणझणीतच छान लागते. आता ही आपली डोसा भाजी तयार झालेली आहे.